माझे गाव पेड, कापूर गंगे तिरी, उमा बाबाजीची ती नगरी, म्हणून नारी आलो मी तुझ्या घरी. एक दिवस मार फेरी, ये माझ्या घरी. एवढा जीव बसलाय माझा तुझ्यावरी. तुझी राहणी कोल्हापुरी, ठसली माझे उरी, तू दिसतेस गोरी, जणू इंद्राची रंभा आली भुवरी. काय सांगू रूपाची स्वारी, चंद्रबळ आहे तुझ्या चेहऱ्यावरी. तुझं लागून गेलं वेड हा. तुझं लागून गेलं वेड, बोल प्रेमाने गोड, हट्ट मनातला सोड. तुझ्या प्रीतीनं लावलं मला वेड जगात हिवाळ्यात एवढं गोड. तुझ्या प्रीतीनं लावलं मला वेड जगात हिवाळ्यात एवढं गोड. बाई, माझा भाग सगळा फिरून धावतो. आपल्या पाठीमागच्या बाजूला डोंगर आहे, त्या डोंगराच्या पलीकडल्या बाजूला धोंडेवाडी एक डोंगरात सिंदखेड राजा लखुजी जाधवाचं गाव, जिजामाईचं आडनाव जाधव.
बर बर. हा.
ते ऐतिहासिक जाधव तिथे राहतात.
बर बर.
पण आता धोंडेवाडी मारायची नाही आपल्याला, दोघाला बी कुत्र्यागत मारते.
मारत्याल.
किल्लापूर.
हो.
हा, आहे सांगतो.
सांगा.
धोंडेवाडी नव्हे नवीन गाव ते किल्लापूर. मोहरा गावतो नरसेवाडीत म्हसोबा मंदिरात. विठ्ठल शेठचं पुण्य थोर, दऱ्यात बांधलं शिवमंदिर. झाले सरपंच, सुधारले नरसेवाडी नगर. गावचे घोटी थोरले घोटी, दोन गावचा शेजार, जवळच कत्तरवाडी, घाटाच्या खाली चल जावतो कुर्ली आणि पार. धामणी पाटी आता या धामणीत आहे.
होय, धामणीत आहे आपण.
धामणी पाडली बामणी, हातुंडीच्या पुढे हातनुरत, तिथं देवी आहे होनाई, महात्मा होनाईचा. महात्मा होनाईचं रान डोंगराचं रक्षण भक्ताचं. बर का? होनाईला हात जोडायचा. म्हातारा नवरा तुला मिळाला या. हात होनाईला पुन्हा हात होनाईला पण आता हातनुरात आलो.
आलो इथं.
सगळं परिसर तुला फिरून दावतो.
हा, दावा, दावा.
विसापूर, गोटवाडी, मांजरगा, आरोड, लोड, बलगवड. बलगवड्यापासून गाडी सुटली, वायफळ फिरू घाटात. आंगरी, सावळज, गबरगाव, मोराळ्याच्या पुढं पेडत आणि पेडत नाथाजी शेंडग्याचं आहे तीन राजवाडत. आता आपला प्रश्न विचार. पाच पंच पुढं.
आता पंचा फुलं, आता सुटल कोड, आता बोलले गोड. त्या झाडाची फुलं जर तुला पाहिजे असतील काय कर, फुलं मिळतील सांभाळ, वाघ जमेनी होऊ देवाचा गोड. फुलं मिळतील सांभाळ, वाघ जमेनी होऊ देवाचा गोड. आता पेढ्याच्या उत्तरेला, गावाच्या उत्तरेला हुंबर दरा, जवळ दुबा खोरा, दोन्हीच्या मध्ये तलाव बांधला, कापूर गंगेचा झरा. बाई लुगडोवर करा, भिजल म्हणून, भिजल म्हणून वड्यातल्या पलीकडे जायचं आहे. बाई लुगडं भिजल, थोडस वर करा, गुडघाभर पाण्यातून गाठू पलीकडचा किनारा, वाण्याच्या मळ्यातून गाठू किंदरवाडीच्या शिखरा. विठ्ठल मंदिरात दर्शन घेऊ, जुगेंदर बाबाला मानाचा मुजरा. जवळच मकायचा खोरा, मंदिरात विचार करू सारा. आता बोल गोल जरा. आता तामखडीला जाऊया. गाठू तामखडी, गाठू तामखडी, जवळ जखीवाडी, जातो कोशेवाडी. आता तामखड्यातनं काय करूया, खानापूरला जायला पाहिजे, पंढरपूर गाडी धरायची. एसटी धरूया पंढरपूर गाडी, खानापूरला एसटी धरूया पंढरपूर गाडी, खानापूरला उतरू.
खानापुरात आलो आपण.
कशाला?
संपतराव अण्णाचं गाव.
बर बर.
आता काय करूया?
काय करायचं?
तुझ्या मनात जी आडी असेल ती तो सोड.
माझ्या मनात.
नारी सोड मनातली आडी, घेतो तुला सरकारी साडी. जिरगे फोटो स्टुडिओ मध्ये फोटो काढू, ठीक दिसल जोडी. मग धरू खानापूर निपाणी गाडी, भडकेवाडी घाट नागमोडी, विजयनगर मध्ये थांबल गाडी. मंदिरात थांबू दोन घडी, जाऊ दे चुकू दे गाडी. ती चालली या तासगाव बलवडी. आता चालवायची पायाची गाडी, मग पिराच्या दऱ्यात पाण्याची गुढी. आता लवकर जाऊया, पाय बुट थोडी. चालू पायाची गाडी आणि भावाची गाडी, रतन खैमल यांची जोडी. माझी भावाना आवडी जोडी रे थांब थांबत थाळी. आता शेवट.
शेवट सांगा, काय म्हणताय?
म्हणे shahirramharibhat, पाहून नारी तुझ्या नखऱ्याचा थाट, केला विचार मनाचा घट्ट, आज मात्र घेणार प्रीतीची भेट. गणगोत्र शिवारा गणगोत्र जिव्हाळा सारून धरली तुझी पाठ, लावली जीवनाची वाट. आता वाईटचा नाद वाईट, मी फसलो म्हणून तुम्ही फसू नका, विचार करा मी माझे पेडगाव.
माझे केडगाव सख्या ध्यानात ठेव, शाहीर रामहरी नाव. झालं बायकांच्या पायात जावं, अशी ठिके गाणी तुमची गावं. झालं बायकांच्या पायात जावं, अशी ठिके गाणी तुमची गावं. बाई,
बोला.
आज वातावरणात जे नसल ते आपल्या तमाशात घडते.
झालं का आता?
2 मिनिटं सांगतो ऐका.
बाईचा नाद माहिती आम्हाला पटवून दिलं.
नवा.
आता असं करताय का?
थोडक्यात तिला सांगायचं.
ऐका की.
आता म्हणणार नाही पण सांगतो. कवी बाबाजी पेडकरांचा बोल आहे तो, धर्मामुखी बहीण मानतो, अंतर तीळ मात्र नाही, माते परी प्रीत करीन, शोक का करशी माई. त्या म्हाताऱ्या वयात बाईचा छंद करणं गाढवपणाचं काम आहे. मुली बाई लेकी सुना ह्यात गुंगणारा म्हातारपणाचा जामडो, तर ती माझी मुलगी, मी तिचा बाप.
पण आता बापू, आता झालंय सगळं तुमचं. मग आता पाटखोऱ्यात जाताय का दर्यात येताय?
आता थोडे ना. अरे गाढवानो, इंग्लिशमध्ये एक म्हण आहे, स्त्री जातीकडे पाहिलं की माणसानं पहिलं लक्षात आणलं पाहिजे. The ladies kidnap in the life is beautiful girl is poison of golden cup. पुरुषाच्या जीवनात नाशिवंत वस्तू बाई आहे, पण नाशिवंत वस्तू सांभाळणारा पुरुष महान पाहिजे.
बापू,
अतिशय सुंदर असणारी स्त्री म्हणजे सोन्याच्या ग्लास मधलं विष आहे.
तुम्ही सांगितलं आता. हा विषय आहे.
दुरून सोन्याचा ग्लास दिसतो, आत अमृत आहे असा भास होतो.
हा, हा. गणित असं होतं.
म्हणूनच माणूस जाणून बुजून सोन्याच्या ग्लास मधलं विष पिऊन.
नाही नाही, मला बापू असं म्हणायचं आहे, love is like war, love is like war, it is easy to start but difficult to stop. याला काय करायचं?
अवघड आहे, अवघड आहे. बस.
हॅलो, सी हॅलो. या ठिकाणी एक सूचना आहे. सिद्धनाथ यात्रेनिमित्त आलेल्या सर्व यात्रेकरूंना, सर्व पैलवानांना यात्रा कमिटीची नम्रतेची कळकळीची विनंती आहे. या ठिकाणी ठीक.